नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार, आज बनवणार आहे इथे मी डबलबीची भाजी. पाहू शकता, मी हे सोलून घेतलेले आहे चांगले स्वच्छ पाण्यातून धुवून. आणि इथे मी शेगडीवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की इथे मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर इथे जिरे टाकून घेतले. आणि डबल बीची भाजी खूप छान होते. तुमच्या अगदी कोणतेही साहित्य तुम्ही वापरले, हिरव्या मसाल्याची हिरव्या मिरच्याची केली किंवा मसाल्याची केली तरी खूप छान होते. कांदा लसूण मसाला टाकून घेतलाय. आणि मसाले तुमच्या अंदाजाने वापरा, कारण भाजी किती करायची, कमी करायची असेल तर कमी मसाले वापरा, जास्त करायचे असेल तर तुमच्या अंदाजाने मसाले वापरा, कमी जास्त. हळद टाकून घेतली याच्यात आणि थोडासा मसाला दोन मिनिटं परतून परतला की यामध्ये मी दाणे टाकून घेते डबल बीचे. खूप छान भाजी होते, अगदी मटणाच्या भाजीलाही मागे सारेल अशी भाजी होते ही. आता इथे माझ्याकडे कोथिंबीर नाही, तर तुम्ही कोथिंबीर पण टाका यामध्ये. खूप मस्त कलर आलाय मग. आणि यासाठी मी वाटण करून घेतले, तर या वाटणामध्ये शेंगदाणे, हवरी आणि लसूण भाजून मी सगळं वाटण करून घेतलेलं मी याच्यात टाकून घ्यायचंय आता.
आता ह्या वाटणाला मी काही तेलामध्ये वगैरे परतलेलं नाही आणि तशी काही गरजही नाही, भाजून घेतलं होतं मी. आणि मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटलेलं त्यातच पाणी हिसळून मी त्यात टाकणार आहे. आणि शिजण्यासाठी थोडासा जास्त रसा लागणार आहे, फक्त त्या अंदाजानुसार पाणी टाकून घ्यायचे. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि खूप छान होती ही भाजी, एकदा नक्की करून पहा. आता सीझन आहे तर आता पहिल्यांदाच माझ्या घरीच वेल आहे डबल बीचा आणि शेंगा आल्या होत्या, तर मी पहिल्यांदाच तोडल्या आणि भाजीसाठी. तर याच्या चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि पंधरा ते पंधरा ते वीस मिनिटं ह्या भाजीला आपण शिजवून घेणार आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी आणि करून पहा नक्की आणि कमेंट करून सांगा ही भाजी कशी वाटली तुम्हाला. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही भाजी आपण पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेऊ.
आता इथे पंधरा ते वीस मिनटं भाजी शिजवून घेतली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. खाण्यासाठी भाजी तयार आहे आणि पाहू शक पाहू शकता खूप छान कलर आणि जास्त घट्टही नाही आणि पातळ नाही, खूप छान भाजी झालेली आहे. अशी भाजी एकदा करून पहा. अगदी मटणाच्या भाजीलाही, चिकन मटनच्या भाजीलाही मागे सारेला अशी ही भाजी टेस्टी लागते आणि शिजलेली आणि कशासोबत खायची, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खूप छान लागते. आणि अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बरोबर पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि अशी रेसिपी, माझ्यासारखी रेसिपी करून पहा. धन्यवाद.